टिकली पाहिजे हाच उद्देश आहे. आणि म्हणून 35 वर्षाच्या राजकारणामध्ये यांनी एक साधा उद्योगही आणू शकला नाही. बाजूच्या शिवात जा, MIDC करता जो कोणी पक्ष लढेल त्याच्याबरोबर आम्ही असू. म्हणून आपल्यातले सुद्धा गेले. आणि काय झालं, पाण्याचा पत्ता नाही, निवडणूक लागली. निवडणूक म्हणजे त्यांच्या खिशात असे. आता मी एकदा मीडियाला भेट देत असताना एका प्रश्न विचारला मला भाजपच्या कार्यकर्त्यांनी, आप्पा आता बायपास होणार आहे असे म्हणले, कोर्टाच्या खिशात दोन हात राहते, ह्यो हात काढला की इकडं पाणी, ह्यो हात काढला की इकडं बायपास. गेले ना 35 वर्ष निघून. अरे बायपास नाही, पाणी नाही, काही नाही, फक्त पक्के रोड खांदा आणि कच्चे रोड टाका. पहिल्या रोडमध्ये लोखंडे, आताच्या रोडमध्ये कापा. आता डॉक्टर कल्याण काळे निवडून आल्यापासून ते रुलर चालू आहे, नाही तर रुलर बिन नव्हतं मनीष भाई, पाणी बिन नव्हतं, पण आता थोडीशी कपारच बसली. म्हणून सत्तेवर अंकुश ठेवण्यासाठी आपल्याला लढा उभारायचा, हे लक्षात घ्या.
साठी
बसून घ्या ना शेतकरी तुम्ही.
या ठिकाणी अन्न बाळासाहेब ठाकरे भोकरदन तालुका वतीनं संपूर्ण पाठिंबा असून शेतकरी बांधवांसाठी जो लढा या ठिकाणी उभा केलेला आहे त्यामध्ये शिवसेना खांद्याला खांदा देऊन उभी राहील अशी ग्वाही मी या प्रसंगी देतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती झाली पाहिजे. या राज्याचे कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब हे कायम सांगत असतात की माझा शेतकरी हा अत्यंत काबाड कष्ट करणार आहे, त्याला कर्जमुक्ती केलं पाहिजे. कर्जमाफी करून उपकार नाही करायला लागले, कर्जमुक्ती. आणि त्या कर्जमुक्तीच्या लढ्यामध्ये सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या बरोबर आहे केशव पाटील, काळजी करू नका.